तर मित्रांनो, Bhaykatha Ak Storyteller तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे त्या रात्री जंगलात. पंढरी, गणेश, भाऊ आणि सुरेश हे चौघे मित्र माळव विकून परत आपल्या गावी येत होते. दिवसभराच्या कष्टानंतर त्यांना लवकर घरी पोहोचायचे होते, पण बाजारात थोडा उशीर झाल्याने सूर्य मावळत आला होता. रस्ता लांबचा आहे, जंगलातून शॉर्टकटने जाऊया, पंढरी म्हणाला. ते काय बरोबर नाही, संध्याकाळ झाली, भाऊ म्हणाला. अरे उगीच भिवू नका, चला लवकर, गणेशने हाताने इशारा केला. चौघेही जंगलाच्या दिशेने निघाले. आकाशात काळ्या ढगांचा गडगडाट होत होता. पक्ष्यांचे आवाजही मंदावले होते. आजूबाजूला फक्त सुकलेल्या पानांचा खसखसाट आणि त्यांच्या पावलांचे आवाज ऐकू येत होते. काय ना, हे जंगल जरा जास्तच शांत वाटते, सुरेशने दबक्या आवाजात म्हटलं. थोडं पुढे जाताच एक विचित्र झोपडी दिसली. एका खिडकीतून आत डोकावल्यावर त्यांना काहीतरी अजीब दिसलं आणि त्यांची काळजी घामाघूम झाली. झोपडीच्या आत एक आजी होती. ती चुलीवर भात शिजवत होती. पण भयंकर गोष्ट म्हणजे ती स्वतःचेच पाय चुलीत टाकून बसली होती. आगीच्या ज्वाळा तिच्या पायांना वेढत होत्या, पण ती शांत होती. तिच्या चेहऱ्यावर कोणताही वेदनेचा भाव नव्हता. उलट तिची पांढरी डोळ्यांची नजर थेट खिडकीकडे वळली. हिला दुखत नाही का? हिचे पाय जळतायत तरी? गणेशच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. अचानक त्या आजीने हळूहळू आपली मान फिरवली. तिचे करडे केस हवेत उडत होते.
ती मंद हसली. तुम्ही जे पाहिले ते येथेच राहणार आहे. तिचा आवाज नशिबावर शिक्का मारल्यासारखा वाटत होता. चौघांच्या अंगावर काटा आला. ते मागे फिरून पळायला लागले. पण तेवढ्यात गणेशने घाबरून पायातली चप्पल तिथेच सोडून दिली आणि मागे वळून वेडासारखा पळू लागला. पंढरी, भाऊ आणि सुरेशही त्याच्या मागे धावत सुटले. लगेच जंगलाच्या बाहेर पोचायचं, थांबायचं नाही, पंढरी ओरडला. मात्र जंगल संपतच नव्हतं. जिथूनही ते पळत होते तिथेच परतत होते. धावताना एक विचित्र गोष्ट घडली. त्यांच्या समोरच तीच झोपडी पुन्हा दिसू लागली. हे कसं शक्य आहे? आपण ह्याच ठिकाणी परत कसे आलो? सुरेशच्या आवाजात घाबरटपणा स्पष्ट दिसत होता. त्यांनी खिडकीकडे पाहिलं आणि त्यांच्या हृदयाचे ठोके थांबले. त्या आजीचा चेहरा खिडकीच्या अगदी जवळ होता. तिचे निस्तेज डोळे सरळ त्यांच्यावर रोखलेले होते आणि तिच्या तोंडाचा कोणताही आकार राहिला नव्हता. फक्त एक काळी पोकळी होती. तुम्ही इतक्यात जाऊ शकत नाही, ती कुजबुजली. तिच्या आवाजाने आसपासची झाडे जोरजोरात हलू लागले. एक थंड वारा सुटला आणि त्या वाऱ्यासोबत एक विचित्र कुबट वास त्यांना जाणवला, जणू मृतदेह कुजत असल्याचा. चौघेही गारटून एका झाडामागे लपले. ती कोण आहे? आपण हिच्या नजरेत आलोय. आता आपण काही करू शकत नाही. गणेश फक्त पुटपुटला. तेवढ्यात झोपडीचा दरवाजा ठणाना असा उघडला आणि ती आजी बाहेर आली. तिच्या चुलीत जळणाऱ्या पायावर काहीही परिणाम झाला नव्हता. ती हवेतच तरंगत बाहेर पडली आणि एक दीर्घ श्वास घेत म्हणाली, तुमचं मांस किती गोड वास आहे. चौघेही किंचाळले, पण त्यांच्या आवाजासोबतच संपूर्ण जंगलात एकच सन्नाटा पसरला. हळूहळू अंधार गडद होत गेला आणि त्या रात्री काय घडलं कोणालाच ठाऊक नाही. चौघांच्या मनात फक्त एकच विचार होता, इथून लवकर बाहेर पडायचं. पण त्यांच्या पायांना जणू वजन बांधून ठेवल्यासारखं वाटत होतं. त्यांनी पळायचा प्रयत्न केला, पण शरीर हलणारच नव्हतं. ती आजी हवेत तरंगतच पुढे आली. तिच्या शरीरातून जळक्या लाकडाचा वास येत होता. ती हसली आणि तिच्या तोंडातून काजळीचा धूर बाहेर पडला.
आता मागे फिरण्याचा काही उपयोग नाही पोरांनो, ती म्हणाली. गणेश आणि सुरेशच्या डोळ्यांसमोर अंधार येऊ लागला. त्यांना हृदयाची धडधड स्पष्ट ऐकू येत होती. भाऊने जोर लावून हलण्याचा प्रयत्न केला, पण जमिनीवर त्याच्या सावलीच्या जागी काळ्या हातांची पकड दिसली. जणू जमीनच त्याला गिळायला निघाली होती. सोड मला, सोड, तो आक्रोश करत होता. त्या आजीने हात पुढे केला. तिच्या बोटांचे नख लांब वाढले आणि टोकदार बनले. तिच्या हाताचा प्रत्येक झटका हवा चिरत जात होता. अचानक पंढरीच्या डोळ्यात काहीतरी चमकलं. त्याच्या लक्षात आलं, समोरच्या एका झाडावर लाल रंगाने काही आकडे आणि ओळी कोरलेल्या होत्या. ज्या मार्गाने आला तो मागे फिरू शकतो, पण फक्त एकच वेळ. आपण मागे फिरून तसाच रस्ता धरायला हवा, पंढरीने धडधडत्या आवाजात सांगितलं. मग काय, त्यांनी संपूर्ण शक्ती एकवटली आणि मागे वळून भरधाव पळायला सुरुवात केली. त्या आजीची किंकाळी जंगलभर घुमली. हवेत काळसर धूर पसरला आणि झाडं वाऱ्यासारखी हलू लागली. त्यांनी मागे पाहिलं तर ती आजी आगीच्या ज्वाळामध्ये परिवर्तित होत होती. तिच्या डोळ्यातून एक जळजळीत प्रकाश बाहेर पडला आणि एकदम समोर प्रकाश दिसला. त्यांनी जंगलातून बाहेर उडी मारली आणि ते रस्त्यावर येऊन कोसळले. काही क्षण त्यांना काहीच समजत नव्हतं. त्यांनी डोळे उघडले आणि पाहिलं, ते त्यांच्या गावाच्या जवळच होते. पण जंगलामध्ये अजूनही ती झोपडी तशीच होती आणि त्या झोपडीच्या खिडकीतून कोणीतरी त्यांच्याकडे रोखून पाहत होतं.